तर नमस्कार मंडळी, मी सोनाली आणि तुम्ही बघत आहात आपलं Marathmoli European हे यूट्यूब चॅनल. तर मी डायरेक्ट इथं युरोपला येऊन, फ्रान्समध्ये येऊन व्लॉग बनवत आहे, कारण की इंडियात असताना, भारतात असताना खूप साऱ्या धक्कादायक गोष्टी आमच्याबरोबर घडलेल्या आहे. त्याच्यामुळं माझी अजिबात मनस्थिती नव्हती व्लॉग बनवायची आणि ते अपलोड करणं तर शक्यच नव्हतं. आणि तिथे एकतर खूप रेंजचा प्रॉब्लेम आहे आणि माझी मनस्थिती अशी झाली की खूप धक्कादायक प्रकार आमच्याबरोबर घडला, आमच्या फॅमिलीमध्ये खूप धक्का बसला आहे, अशी सिच्युएशन आली होती. माझे पप्पा एक्सपायर झाले, तर खूप धक्कादायक होती ही गोष्ट. 1.5 महिना मी खूप छान एन्जॉय केला पप्पांबरोबर. तर हे इतकं सडनली अचानक घडलं तर काय खूप आम्ही सगळे शॉकमध्ये होतो. तर आत्ता थोडं हे होत आहे, आता महिना होत आला आहे पप्पाला. तर आणि इथं त्याच्यामुळं माझी कसली मनस्थितीच नव्हती. ते दिवस माझे कसे गेले मला ते म्हणजे जास्त हे पण होत नाही आहे, आठवायला पण हे होत आहे, काय चाललं होतं आमच्या लाईफमध्ये काहीच समजत नव्हतं. तर मग आता म्हटलं इथे आलो आहे आपण, तर इथली जर्नी तरी इथले जर व्लॉग आहे, इथल्या काही गोष्टी आहे ते तर इथं आलो आहे, तर ह्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर आजचा व्लॉग असणार आहे, इथे फ्रेंच स्कूल सुरू होत आहे, तर आजचा आमच्या आदूचा पहिला दिवस आहे शाळेचा, त्यावर हा व्लॉग असणार आहे. आणि माझ्या आईने येताना माझ्याबरोबर बैल दिली होती मातीची छोटीशी छान. तर ते ह्या वर्षी मी फर्स्ट टाइम युरोपमध्ये आपलं bailpola साजरी करणार आहे साध्या पद्धतीने. तर आई माझी तर अजिबात इच्छा नव्हती, पण आई म्हणे कर, आदूला माहिती होईल bailpola काय असतो काय. मी अगदी साध्या पद्धतीने bailpola सेलिब्रेट करणार आहे आणि आदूच्या फर्स्ट डेचं स्कूलचं एक्सपिरियन्स पण शेअर करणार आहे. आणि येताना आम्ही खूप छान आपल्या देवांसाठी देवघर आणलेलं आहे, ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला आजचा व्लॉग आपण सुरू करूया.
तर छान आमचा मुलगा सकाळी छान फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून प्रथेप्रमाणे शाळेचा पहिला दिवस आहे, सो तो देवांचे आशीर्वाद घेत आहे. आणि घरी पण व्हिडिओ कॉलनी सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन तो निघालेला आहे स्कूलला. बऱ्यापैकी तो तयार झालेला आहे. तर इथल्या आता फ्रेंच स्कूलचा टायमिंग 8:30 ते 4:30 आहे. तर आणि मध्ये लंच ब्रेकला आपण मुलांना घरी आणू शकतो, म्हणजे तो घरचं ते ताजं ताजं फ्रेश फूड खाऊन परत स्कूलला आपण त्यांना पोचवायचं आहे, अशी सिस्टीम ह्या स्कूलची आहे. तर चला आता आपण अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर ही स्कूल आहे घरापासनं. तर तुम्ही बघू शकता पहिला दिवस आहे. तर इथे एक पहिला दिवस म्हणजे इव्हेंटच असतो, रिओपन स्कूल असं म्हणून.
तर तुम्ही बघू शकता मस्त छोटे छोटे मुलं छान बॅग्स घेऊन चाललेले आहेत. तर गर्दी पण तुम्ही बघू शकता. तर इथे गेट आहे, गेटमधनं सोडत असता. तर असा स्कूलचा त्याचा दिवस आता कसा आहे ते आपण त्याला संध्याकाळी विचारूया. तर इथं वातावरण सारखं चेंज होत आहे. तर तुम्ही बघू शकता कसा पाऊस, अचानक पाऊस सुरू झाला. दुपारपर्यंत अगदी ऊन होतं. त्याला मी आता घ्यायला चालली आहे स्कूलमध्ये. तर पाऊस सुरू झालेला आहे. तर आपल्याकडे एक पद्धत आहे बघा, पोळ्याच्या दिवशी पाऊस येतो. <laughs> तर मला तसंच फील होत होतं की इकडे सुद्धा पोळ्याच्या दिवशी युरोपमध्ये पाऊस आला. तर चला आता आपण आदूला घेऊया. 4:30ला ते एक्झॅक्टली गेट ओपन होतं स्कूलचं. आणि तर तुम्ही बघू शकता थोडंसं आभाळ आहे, थोडं ऊन आहे, तरी खूप पाऊस येत आहे. तर चला आता आपण त्याला पिकअप करूया. आदी, कसं होतं तुझं फर्स्ट डे?
एकदम छान.
एकदम छान. <laughs> तर आदूला स्कूलमधून पिकअप केलेला आहे मी. तर आता घरी जातोय आम्ही आणि घरी गेल्यावर आपलं संध्याकाळीच असतो bailpolaचा सण. सो आता आपण संध्याकाळी होत आलेले आहे, इथं 4:30 4:45, आता 4:45 वाजत आलेले आहे. तर चला आपण तयारी करूया. तर आता पूजेची तयारी मी सुरू केलेली आहे. आमच्याकडे जे बैल असतात त्यांचे जे शिंग असतात त्या शिंगांमध्ये अडकवायला गव्हाच्या पिठाचे असे राऊंड राऊंड असे हे बनवतात, त्याला आम्ही शिंगाडे म्हणतो. तर तुमच्याकडे असं बनवता का हे मला कमेंट करून नक्की सांगा. हे आपले गाईचे जे शिंग असतात त्यावर अडकवतात आणि ते नंतर खायचे असतात. तर खूप छान आणि टेस्टी लागतात. तर आमची आई लहानपणी कायमच असं छोटा डब्बा भरून स्टीलचा बनवून ठेवायची. येता जाता आम्ही चटरपटर असं खात राहायचो. तर आज करताना मला खूप सारा ते लहानपणीचे दिवस आठवत होते. तर हे असे आता बनवून घेत आहे मी. दोनच बैल आहे, सो मी ते फक्त 4 शिंगाडे बनवून घेणार, बाकीचे जेवताना मी बाकीचे करून घेणार खाण्यासाठी. तर आता हे बनवून झालेले आहे, आपण ते तळून घेऊया. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण ते गोल्डन ब्राऊन कलरमध्ये छान असे तळून घेणार आहोत. तर बाकीचे मी नंतर करणार, हे फक्त आपल्या पूजेपुरतं मी करून घेत आहे. ते छान गोल्डन ब्राऊन कलरचे तळून झालेले आहे. आता मी घरातील देवांची आधी देवपूजा करून घेत आहे. हा तो देवारा मी तुम्हाला सांगितलं होतं की हा पूर्ण असं वेगवेगळे होते पार्ट्स, त्याचे छान जॉईंट करून बनवला आहे. त्यामुळं खूप खूप छान शोभा आली आहे घराला देवघरामुळे. तर आता हे जे राखीचे गोंडे आहेत जे मिळतात राखीबरोबर, तेच आता ॲडजस्ट करून मी इथं जे बैलं आहेत त्यांना बांधून घेत आहे. प्रत्येक शिंगाला एक एक म्हणजे असं 4 गोंडे.
shetkari लोक आपले छान असे मस्त गोंडे लावून पूर्ण बैलांना सजवतात, छान त्यांचं डेकोरेशन करतात आणि त्यानंतर त्यांना देवाला दर्शनाला नेतात. ते बैल खूप बघण्यासारखे असतात त्यांचे. आणि आपलं संस्कृतीच इतकी छान आहे की आपल्या संस्कृतीमध्ये प्राण्यांनासुद्धा तितकंच महत्त्व दिलेलं आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांचा हा एकमेव सण दरवर्षी खूप उत्साहात आपल्या महाराष्ट्रात साजरा करतात. आपल्या महाराष्ट्रातल्या काही भागात त्याला बेंदूर असंही म्हणतात. तर आता हे झालेच आहे हे बांधून. आणि लकीली माझ्याकडं असे छान डार्क ऑरेंज कलरचे होते, त्यामुळं ते खूप सूट झाले व्हाईट व्हाईट कलरच्या बैलांना मस्त. त्यानंतर आता जे आपण तळलेले आहे ते गव्हाच्या पिठाचे शिंगाडे, ते आता आपण असे त्यांच्या शिंगांमध्ये हे करणार आहोत, अडकून देणार आहोत. तर अशी एक पद्धत आहे आमच्याकडे. तुम्ही पण करतात का हे असं बैलांना घरी? तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर दिवा लावून मी हळदी कुंकू लावून घेते आहे. पूजा करून झालेली आहे. आता मी साधं सिंपल असं नैवेद्य केलेला आहे, मसाले भात आणि साखर, त्याचाच मी नैवेद्य दाखवून घेत आहे.
तर कसा वाटला माझा आजचा हा व्लॉग हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये आणि तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बाय.